भारुड ही कला आहे महाराज. या कलेमधून आपण काहीतरी भू करतो, पण कीर्तनात असलं चालत नाही. चालतंय का कीर्तनात? काय बी म्हणून चालत नाही कीर्तनात. हो, भारुड ही कला आहे, लोकांची जागृती करण्यासाठी कला आहे. कलेमध्ये तुम्ही काय बी घुसवू शकताय, फक्त शास्त्र सोडायचं नाही, मूळ सोडायचं नाही. महाराज इथं सांगतात, प्राप्त होऊन नरकाया निर्फळ शतवर्षे तुझी गेली वाया, आला कोटून या ठाया पाहिला नाही आपला मूळ पाया, मोहून धनसूत जाया लागला झोका मधी वागाया, द्रव्य ठेवी साचून किरकिर आत्मज्ञाना वाचून निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळला नाही बाळ, निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळला नाही बाळ,
कळाला नाही फार, तुला कळाला नाही फार, निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळाला नाही फार,
निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळला नाही बाळ, निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळला नाही बाळ.
निर्गुण निराकाराचा खेळ तुला कळाला नाही फार, निराकाराचा खेळ तुला कळाला नाही फार.
तानाजी आमचा बायकोला आरे ठेवणार. बायको म्हणली एक दिवशी, एवढी लोक गावातली सगळी बायकाला कुठे बी गावाला नेते, तुम्ही मला कधी गावाला नेलं का? त्याला म्हणले. आता बायकोची इच्छा काय बघा म्हणलं, घे बाग पिशी म्हणला, कुठे जायचं तुला सांग. घेतली गाडी, गाडीवर बसवला, सगळं गाव फिरला आणि शेवटी मसरवाट्यात घेऊन गेला शाना. मसरवाट्यात गेल्यावर बायकोने उतरली गाडीवर, बॅग हातात, का म्हणली इथं कुठं आणलंय तुम्ही? हे म्हणतो अगं इथं यायला तर माणसं मरते ती म्हणला, तुला बघी जिवंतपणे आणलंय ही शाना. अरे पाहिला साचा ज्योतिरूप डोळा डोळ्याचा, काळ्यात काळ्याचा तिथे प्रकाश निळ्या स्वरूपाचा, ज्योतीमध्ये ज्योती ढिगते ज्याची ब्रह्मबीजाची खून, किरकिर आत्मज्ञाना वाचून. अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे.
बोल.
अरे नाचू किती मान मावड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. हे भरकटले आलं पाखरू माझ्या जाळ्यामध्ये आलंय रे, भरकटले आलं पाखरू माझ्या जाळ्यामध्ये आलंय.
बरकत आलं पार माझ्या जाळ्यामध्ये आलंय र, बरकत आलं पार माझ्या जाळ्यामध्ये आलंय र,
अरे नाचू किती उड्या मारू किती, नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय. किती चालले आलं पोर माझ्या जाळ्यामध्ये आलंय, भरकटले आलं पोर माझ्या जाळ्यामध्ये
आलं नाही का? आलं पार माझ्या जाळ्यामध्ये आलं, आलं पार माझ्या जाळ्यामध्ये आलं.
हो, आऊट पिऊट गिरीवरती शिकरी एक सुंदर गाय चरती, अमृत कुंभ दुग्ध भरणा भरती, साधू सतरावी तिला म्हणविती, तो घ्यावा वळखून. आर शरण गुरुला जावे, आपले आत्मस्वरूप ओळखून घ्यावे, जग हे ब्रह्मरूप जाणावे, मग स्वयं ब्रह्म व्हावे, तरीच जन्मा यावे. हैबती म्हणे व्यर्थ काय वाचून आणि किरकिर आत्मज्ञाना वाचून.